लोकसभा निवडणुकीत कर्तव्य नाकारणाऱ्या कर्मचाऱ्यांची जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात मनुष्यबळ विभागासमोर गर्दी होत आहे. आतापर्यंत आठशेच्या वर कर्मचाऱ्यांनी अर्ज दाखल केले असून अद्यापही अर्जाची आवक सुरूच आहे. विशेष म्हणजे हे अर्ज अंतिम निर्णयाकरिता जिल्हाधिकारी यांच्यासमोर ठेवले जाणार आहे. जिल्ह्यात विविध शासकीय विभागातील सोळा हजारांवर कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. यामधून निवडणूक विभागानं एकशे वीस टक्के म्हणजेच तेरा हजार दोनशे सदतीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती निवडणुकीकरिता केली आहे. मतदान केंद्र, मतमोजणीचं ठिकाण आदींसह विविध कामांकरिता कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र जारी केले आहे. या कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण झाले आहे. मात्र अशातच काही कर्मचाऱ्यांनी कर्तव्य बजावण्यात असमर्थता दाखवीत मनुष्यबळ विभागाकडे विनंती अर्ज दाखल केले आहे. मंगळवारपर्यंत तब्बल आठशे कर्मचाऱ्यांचे अर्ज या विभागाकडे प्राप्त झाले आहे. त्यामुळे निवडणुकीच्या मनुष्यबळ विभागाकडे अर्ज करणाऱ्या कर्मचाऱ्यांची गर्दी दिसून येत आहे. त्यामुळे या सर्व कर्मचाऱ्यांची आणि कागदपत्रांची खातरजमा करूनच त्यांना निवडणुकीच्या कामातून सूट दिली जाणार आहे. यामध्ये आजार, दुर्धर आजार, दोन ठिकाणी ड्युटी या कारणांमुळे ड्युटीत बदल केला जाणार असल्याचं निवडणूक विभागानं सांगितलंय. मात्र या व्यतिरिक्त आलेल्या अर्जाचा निर्णय जिल्हाधिकारी हे घेणार आहे. त्यामुळे दुसऱ्या प्रशिक्षणापर्यंत कर्मचाऱ्यांचे अर्ज स्वीकारले जाणार असून या अर्जाची पडताळणी केली जाणार आहे.